इयत्ता दहावी विषय भूमिती गणित भाग -2 प्रथम घटक चाचणी उत्तरासह गुण 20 वेळ 1 तास. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. विद्यार्थी मित्रांनो, दिलेल्या प्रश्नपत्रिकेचे स्वरूप काळजीपूर्वक पहा. प्रथम घटक चाचणी भूमिती इयत्ता दहावी. विद्यार्थी मित्रांनो, पुढे प्रश्नपत्रिका आणि उत्तरपत्रिका दिलेली आहे, ती सुद्धा पहा. इयत्ता दहावी विषय गणित भाग -2 भूमिती प्रथम घटक चाचणी सराव पेपर. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 इथे दिलेला आहे. पुढील प्रत्येक उपप्रश्नासाठी 4 पर्यायी उत्तरं दिली आहेत, त्यापैकी अचूक पर्याय निवडून त्याचे वर्णाक्षर लिहा. विद्यार्थी मित्रांनो, इथे आपल्याला थेट उत्तरं दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा आणि अशाच प्रकारे पेपर सोडवण्याचा प्रयत्न करा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 हा स्पष्टीकरणासह आपल्याला इथे दिलेला आहे, तो काळजीपूर्वक पहा. विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे प्रथम उत्तरं तयार करा आणि त्यानंतर चौकटी पूर्ण करा. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात फुलस्केप पेपरवर लिहा. प्रश्न क्रमांक 1 मधील ही पाचही उदाहरणं योग्य प्रकारे सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 2 अ, पुढीलपैकी एक कृती पूर्ण करा. इथे आपल्याला चौकटी पूर्ण करणे अपेक्षित आहे. विद्यार्थी मित्रांनो, या प्रश्नाचे उत्तर पुढे थेट दिलेले आहे, ते पहा. प्रश्न क्रमांक 2 अ याबाबतचे हे उत्तर इथे दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा आणि अशाच प्रकारे उत्तर लिहिण्याचा सराव करा. प्रश्न क्रमांक 2 अ मधील प्रश्न क्रमांक 2 याबाबत इथे हा प्रश्न दिलेला आहे आणि याबाबतचे उत्तर पुढे थेट दिलेले आहे, ते पहा. प्रश्न क्रमांक 2 अ मधील प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर इथे 30 60 90च्या प्रमेयानुसार हे उत्तर सोडवणे अपेक्षित आहे. उत्तर काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 2 बी मधील प्रश्न क्रमांक 1, प्रश्न क्रमांक 2 आणि प्रश्न क्रमांक 3 या तिन्ही प्रश्नांची उत्तरं पुढे आपल्याला थेट दिलेली आहेत, ती काळजीपूर्वक पहा आणि सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रश्न क्रमांक 2 बी मधील प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर इथे आपल्याला दिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, काळजीपूर्वक पहा आणि लिहा. प्रश्न क्रमांक 2 बी मधील प्रश्न क्रमांक 2 चे उत्तर इथे आपल्याला दिलेले आहे. पायथागोरसच्या प्रमेयाच्या व्यत्यासानुसार हे उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. प्रश्न क्रमांक 2 बी मधील प्रश्न क्रमांक 3 चे उत्तर इथे आपल्याला थेट दिलेले आहे, ते सुद्धा काळजीपूर्वक पहा आणि लिहा. प्रश्न क्रमांक 3 ए मधील प्रश्न क्रमांक 1 हा प्रश्न काळजीपूर्वक पहा, पुढे आपल्याला उत्तर थेट दिलेले आहे, ते सुद्धा पहा. प्रश्न क्रमांक 3 ए मधील प्रश्न क्रमांक 1 चे उत्तर इथे आपल्याला दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा आणि लिहिण्याचा सराव करा.
प्रश्न क्रमांक 3ए मधील प्रश्न क्रमांक 2. विद्यार्थी मित्रांनो, भूमिती मध्याच्या प्रमेयानुसार या प्रश्नाचे उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. पुढे उत्तर दिलेले आहे ते पहा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 2ए मधील प्रश्न क्रमांक 2चे उत्तर इथे थेट दिलेले आहे. अशाच प्रकारे सराव करा आणि लिहा. प्रश्न क्रमांक 3बी, खालीलपैकी कोणतेही दोन उपप्रश्न सोडवा. विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक 1 आणि प्रश्न क्रमांक 2 इथे आपल्याला दिलेले आहेत. विद्यार्थी मित्रांनो, याबाबतची उत्तरं पुढे थेट दिलेली आहेत ती पहा. प्रश्न क्रमांक 3बी मधील प्रश्न क्रमांक 1चे उत्तर इथे आपल्याला थेट दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा आणि अशाच प्रकारे लिहिण्याचा सराव करा. हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात लिहा. प्रश्न क्रमांक 3बी मधील प्रश्न क्रमांक 2चे उत्तर इथे दिलेले आहे. अपोलोनियसच्या प्रमेयानुसार याबाबतचे उत्तर लिहिणे अपेक्षित आहे. अशा प्रकारचा प्रश्न परीक्षेत हमखास विचारला जातो. प्रश्न क्रमांक 3बी मधील प्रश्न क्रमांक 3 अशा प्रकारचा हा प्रश्न आहे आणि याबाबतचे उत्तर पुढे आपल्याला थेट दिलेले आहे, ते काळजीपूर्वक पहा. प्रश्न क्रमांक 3बी मधील प्रश्न क्रमांक 3चे उत्तर इथे आपल्याला दिलेले आहे. विद्यार्थी मित्रांनो, हा पेपर केवळ सरावासाठी दिला आहे. दिलेला पेपर सुंदर हस्ताक्षरात लिहा.
असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.